विलासराव देशमुख साहेबाच्या गावचे आहो.
हा, पण काय करावं असून
हा?
असून काय करावं?
विलासराव देशमुख साहेब होते तेव्हा गावची शान होती का?
होती की.
मग आता अमित भाई आहेत, कसं वाटतंय?
हाय, पण आपल्याला फरक वाटतंय थोडा.
विलासराव देशमुख तुमचे सासरी लागतात का?
हां, सासरे पडते आम्हाला.
आणि तुम्ही इथं शेतात खुरपायला आला.
मग कसं करावं, अडचण असल्यावर यावंच लागतंय.
हा? ते भावकीतले होते का?
हो हो,
हा? मग तुमचं बी आडनाव देशमुखच आहे का?
देशमुखच आहे.
मग साहेबाच्या घराच्या घर कुठं आहे?
तिथंच जवळ आहे पुढल्या साईडला.
मग तुम्हाला कधी असं बोलत होते का शेजारी म्हणून?
आम्ही ही झापून चालत होतो त्यांच्या समोर, धडधड नाही बोलायला.
का बरं भी वाटायचं का?
भी वाटायचं काय, आम्ही तोंडच तेवढे दाखवत नव्हतो, देशमुखाच्या दाखवायचंच नाही तर.
तोंड दाखवत नव्हते का? हा?
पदर घेऊनच चालायचं.
मग आता हे सगळेजण व्हिडिओ बघतात, आता चेहरा बघत नाहीत का?
कसं करावं आता?
आई बघू द्या,
मला वाटलं नव्हतं की देशमुख साहेबाच्या गावचे देशमुखाचेच भावकीचे असं खुरपाय बी जातात काय, असं वाटत नाही ना बघणाऱ्याला व्हिडिओ. हा,
सगळे येतात आमच्या गलीतली, सगळे रोजगारी करत हिंडत्यात.
कारण सगळ्याला जमिनी.
त्या काय करतात, बांधकाम करतात.
तुमचे मालक काय करतात? सगळ्या गोष्टी नशिबाच्या आहेत ताई, ऐका, कारण सगळ्याचं काय नशीब सारखं राहत नाही.
हां हां, नाही
जरी आडनाव देशमुख असलं म्हणून काही नाही, बरोबर आहे का ताई?
हो.
नशिबानं त्यांना मिळालं सगळं वैभव, काय आपल्या नशिबात नाही म्हणायचं.
हो हो, म्हणूनच चलायचं.
हं? पण
जवळ असून एवढं करून आम्हाला घरकुलं भेटले नाहीत. ते देशमुखाचे असून सासरे जवळले असून आम्हाला घरकुल, संडास बाथरूम हे काहीच भेटले नाही.
तुम्ही असं अमित भैयाला भेटत नाव का जरा?
धीर आहे तर कसं आम्ही लाजतो आम्ही.
म्हणजे जवळचेच लोक सुविधापासून वंचित आहेत का?
हां हो, चुलत धीरच आहे तर.
चुलत दीर समजा की. हां, मग बोलायचं बिंदास जाऊन.
बाया जात नसते आता, आता गडी जातात, गडी कामावर गेल्यावर
आता बाया अनेक कार्यकर्ते आता मोठमोठ्या मंत्र्याला, खासदारला, आमदारला भेटायला जातात.
आता निघाली तर ती आता शिक
आता <laughs>
आताच चालली आता बाया, सगळं कारभार आपलंच करून घेऊलाय आता, सगळं बायाच्याच हातात झालंय.
मग आता इलेक्शन येऊ लागले आता विधानसभेचं, अमित भैयाला देतात मतदान गावातून तर.
हां, मग आम्ही बी त्यांनाच टाकताव की, त्यांच्यावरच टाकताव आणि कुणावर टाकताव आता.
मग आता तुम्हाला काय काय नाही वर सरकारी योजनेचं?
तसेच सरकारी योजनेचं आम्हाला संडास बाथरूम नाही,
तेव्हा घरकुल मागायचं
हां,
घरकुल बी नाही.
कसं?
तुमच्या मालकाला म्हणत नाव का भैयाला भेटा, आपल्याला घरकुल मंजूर करून घ्या सरपंच?
म्हणताव की
हां, का बोलत
त्यांनी मनावर घेत नाहीत म्हणते आता.
तुम्हारी उम्र हो गई, थोड़े घर में बैठ मामा ऐसा बा.
होय. कहाँ बैठना, किसकी जान पे बैठना?
हाँ हाँ,
मर्द मर के गया, 8-9 साल हुआ, घर को नहीं, संडास बाथरूम नहीं, कुछ नहीं, कुछ हम ना हाथ में पकड़ना गई भैया.
तुम्हार
हमारे बच्चा को देखिए नौकरिया नहीं ना,
देशमुख के गांव के है ना?
क्या करने का है अपने आलू के नहीं तो क्या करने का है भैया?
हाँ
हाँ, गाँव में कि कैसे हैं लोग?
हाँ, बहुत परेशानी है फिर.
हाँ, लई परेशानी आहे भैया.
रोडला लाव का काय?
हम्म.
आई रड नका काय
मानून पण मी मर के गई, बहाना मरे, बाप मरे, क्या वनवास बोलना हमारा. घरोघर तेच आणि सांगणं तेच बरं आहे.
हा, मग मराठी त्या मराठी बोला की. आता एक जरा हातपाय चोरलेत, पुन्हा कसं करणार आहोत?
उगीन रेल पियाचं आणि झोपायचं आपल्या कुडीमध्ये आपण.
हा. लोक जीव वाचवण्यासाठी लाखो रुपये घालवले चांगल्या घरचे.
घालू जाग मा.
आता या वयात
त्यांच्यापाशी पैसा राहत नसल.
हा.
कवा बी पाळी दियाच.
एवढं कष्टाचं बी काम, तुम्हाला काय बीपी शुगर आहे का?
काही सुद्धा नाही मला.
हा, मग आपलं शरीर जे आहे हीच प्रॉपर्टी आहे.
हां.
पैसा असून काय करावं, त्यांना खाता येत नाही. आता आपण म्हणेल ती खाताव का नाही?
हम्म.
हा, त्यांना पैसा देऊन गोड खायचं म्हणलं तर शुगरची भीती.
हम्म. <laughs> मयाच नाही भैया.
हा, आहे का नाही? हा, पहिलं कसं करत होते बरं मया?
ए, लय मया होते ग मा.
हा.
खा पी बसा, ते राव जाव करणी धरणीचं तर जाव जा तिकडं, याचं भेटी करायचं, हे करायचं.
हा हा.
आता त्याने तिकडं आणि मी इकडं, आरक वरक आरक वरक काय बोलायचं त्याला.
हा हा.
चला आपलं आपलं कामाला, आपले चालवल की नाही की म्हणत्यात भैया.
हा. वागणूक कशी आहे एकमेकाचा?
राहणार तर आता मै तोंडाला शिवी येऊ लागल्या माझ्यावर, राव जात. लय जमाना वाईट निघालाय भैया आता.
हा.
कसे आहे तुम्ही?
लातूरचे.
<laughs>
अजून या वयात चांगलं मजबूत आहो, आता कंबर दुखत नाही काही नाही. पहिल्याच्या काळात काय खात होते बा?
अगे मा भैया, वो ढोसा की इंजेक्शन घेतल्यापासून कंबरन ही गुडघेच गेल्यात.
कोणते ते करोनाचं का?
होय भैया.
करोनाच्या इंजेक्शन नंतर ताकद येते म्हणू लागते की.
मा कशात झटके ये ते मेल नाही का असं, ते श्रीराम गोमाऱ्या मेला झालं, ते जंगमाची भीती मेली.
हा हा. म्हणजे किती लस घेतलं तुम्ही?
दोन घेतले होय भैया. लय लय जबरदस्ती केले भैया, पाट जबरदस्ती केले.
हा, नाही घेतल्यावर काय म्हणले? मरते म्हणले का?
मरतय म्हणले नाही तर तुम्हाला इष्टीत बसू देत नाहीत म्हणले, तुम्हाला पगारी मिळत नाहीत म्हणले.
हां. हां, कोण म्हणलं असं?
हं. ते डॉक्टरने हिंडते आता की गल्ली ना तिंग ते.
हां, त्यांनी म्हणले का की लस नाही घेतल्यावर तुमची पगार बंद होणार, एसटी तिकीट बंद होणार.
हं. हं. <laughs> कुणाला ठावा.
आणि त्यांचा काय संबंध होता?
आणि पुन्हा मग फूट पडली भैया. आई आम्ही घेतलो ना गं, मग आम्ही घेतलो ना. डॉक्टर लोकांनी देखील म्हणले भैया, आणि तुम्हाला घ्या म्हणले, आणि हा आम्ही घेतलो ना बाबा म्हणले.
काय म्हणले? डॉक्टरनच घ्या नाहीत का?
हं.
आणि तुम्ही तुम्हाला घ्यायला लावले.
हं, ते इंजेक्शन इथं दिले इंजेक्शन.
हां, मग तेव्हापासून होऊ लागले का?
हां, लय आपाट मान पाट.
बरं, अनेक ठिकाणी मी व्हिडिओ बनवले तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांची हेच गोष्ट म्हणले तर की लस घेतल्यापासून कमजोरपणा आला, कमजोरपणा आला.
हे समजा गावात झालं की जे ते माणूस तसंच बोल.
हां, मग काय सरकारच्या मनात काय माणसं मारून घालायचं होतं का काय?
हं, तेच होतं.
हा, <laughs> तेच होतं का?
तेच होतं रे बाबा.
लस देऊन. बरं, ते कोरोनाच्या पिरियडमध्ये माणसं मरू लागते, कसं वाटायचं बघून?
किती मरला अई मरत्यात वाटत होतं न काय होतं.
मग तुम्हाला काय भीती वाटली का?
अई भीती वाटणार तर ते माझ्या दारातच मारले माय, त्या पाशीला झालंय म्हणून त्याला नेले आणि ते पत्राचं ठोकले माय.
हां, मग ती लय भीती वाटली का?
लय भीती वाटली ग माय भैया.
ते कोरोनाचे लय अफवा झाली, मेले कमी पण जास्त मेले वाटलाले.
आता झटक्याशी मरण नाही.
हां, हळू का बोलायला?
आता जोऱ्यानं बोलू का आता, गळ्या पडू का आता?
जोऱ्यानं बोलायचं.
<laughs>
आता पहिलेसारखे पहिलं होतं का तुमच्या काळात बीपी शुगर रोग असं?
नव्हते माय असले दवाखाने सुद्धा, ते डिलिव्हरी होयाचे दवाखाने सुद्धा नव्हते.
हां
आता जे ते करू लागल्या तर ते सिजेरच करू लागल्यात, झालं ते चिरफाडाचंच करू लागल्यात. आय
हां, पहिलं नव्हतं, पहिलं डिलिव्हरी घरीच व्हायची.
नव्हतं ग माय. घरीच माय दवाखाने आमच्या जन्माला ठाव नव्हते रे बाबा.
हां,
भी वाटतं रे बाबा आपल्याला अजून बी.
अजून बी?
होय माय.
हां,
कवा लईच कंबर मान पाट ताटला असं करते बघा भैया, मी मोठेपणा घेत ना बोलत ना, भीवच वाटते मग आपल्याला.
हो ना, हां, काय नाही, अजून चांगली तब्येत आहे आणि व्यवस्थित राहावा, काय टेन्शन घेऊ नका.
हां, काय टेन्शन घे,
हां, आपण आणि एक सांगतो, मुलावाला तुम्ही जरा सुनावाला लेकीसारखं बोलायचं आपण बी.
काय बोलावं, नाचावं का डोसक्यात घेऊन आता?
हां, का बरं लेकीसारखं बोलल्यावर त्यांनी काय तुम्हाला काय म्हणणार आहेत का?
<laughs> नाही म्हण, मेला म्हण करून घेतले आता म्हण त्याने.
हां, आणि तुम्हीच तुमच्या मुलावाला जन्म नाही दिला असो तर ती कुठली भेटली असते?
नाही म्हण, सासू मेल्या म्हणून करून घेतले आता म्हण.
हां, असं म्हणतात का? मग अवघड आहे ही काळ, जगायचं कसं?
काय काय आहे आता उगं काय की म्हणायसारखं आता.
हां, मग दोन पैसे ठेवा तुमच्याजवळ.
ठेवा आता, एवढं काम करा, पोट बी भरा, कपडा लता घ्या, लाईट बिल भरा, लाईट घ्या. ते बरं आता काढलं तुम्ही, कमी हाजरी होती.
पहिलं हाजरी कमी होते. हां
150 रुपये किलो गोड तेल, 200 रुपये किलो शेंगदाणे, मसुरीची डाळ 250, तुरीची डाळ 300, हरभऱ्याची डाळ 200.
हां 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 हां
असलं होतं का?
हां, मग किती हाजरी होती पहिलं?
किती होती? 200 250 होती. <laughs> हां, 10 आण्यापासून रोजगार केले मी, 10 आण्यापासून.
मग तेवढ्यात कसं भागवित होतं?
सुकाळ होतं माहित तेव्हा.
हां, येत होता बाजार.
ते साखरेचा हार तर 10 4 आण्याला.
म्हणजे पहिलं महागाई कमी होते, पैसा कमी होता. आता पैसा खूप झाला आणि महागाई बी कमी झाली.
हां, काडी लावा त्या पैशाला, काय देखील ना गेले.
हां, आणि आता अनेक जर लय लोक पैसा ह्या काळात लय पैसा आहे म्हणतात की पहिलं पैसा बघायला मिळत नव्हता.
हसल माय हसणाऱ्यापाशी आपल्यापाशी काय
हां,
होय की बघ माहिती बघ.
बरं, अनेक जण म्हणतात म्हातारपण वाईटच आहे, तुम्हाला कसं आहे?
ही लई म्हातारपण आता येऊन आता वाईटपणच.
हां, लय वाईट आहे का?
हं, असलाल्यात मामा देखील.
हा, आता व्हिडिओ केला ही,
अगो माय गो, मग कुठं सांग.
व्हिडिओ केला ही, सगळीकडे जाते ही, तुमचे मुलं बी बघतात, सगळीकडे जाते.
हां. हां. हां.
हां, बघू जा का?
कैकू गे मा.
<laughs> काही
<laughs> खेतो खेत घराने करिया कहेंगे भैया.
नाही, तुम्ही खरं बोलला का खोटं बोलला?
नहीं, आपण खरं बोलला लाईक.
मग लाईक करा म्हणा.
मजा नहीं आता भैया लाईक.
हां हां, बस आले की.
हम्म.
बर.
टाळ वाजे विना वाजे मृदंग वाजे घना घना, संदीपान पाटलाचं नाव घेते हरिमुखी म्हण.
मालकाचे जाते.
हीच आता <laughs> राम गेले वनाला सीता म्हणते येते येते, संदीपान पाटलाचं नाव आवडीने घेते.
हां, बरं बरं, आवडीनेच घेऊ की. मग दादाचा स्वभाव कसा वाटला बरं जीवनामध्ये?
जीवनामध्ये आनंद आहे बघा, चांगला स्वभाव आहे.
हा, राहिलो कधी काय?
त्रासच नाही आपल्याला, ना रिस्क करण्याची काय गरज आहे.
हां हां, म्हणून तर आनंदी आहो.
<laughs> हा, कसलाच त्रास नाही आपल्या घरातून, कसलाच त्रास नाही, लेकरावापासून नाही, मालकापासून नाही, कुठूनच नाही त्रास, सुनावापासून नाही.
हां हां हां, खरंच तुम्ही समाधानी कुटुंब आहात.
हो.
लहानपणापासून जी शेती जी केला ते आतापर्यंत शेतीचं आहे, आपल्याला दुसरं व्यवहारच माहीत नाही.
हां हां हां,
त्याच्यामुळं आपले मुलं बी आपल्यासारखेच राहिले शेतीमध्येच.
म्हणजे कष्टाळूच आहेत म्हणा की, काय नोकरीला वगैरे नाही तर?
हां, कष्टाळू. नोकरी पण नाही काही.
हां, शेतीतलंच.
हा, शेतातलेच. माझी एवढी वय झाली आहे,
आई, आमचं काम राहिलं इथं.
हा, बसा. हां
मला नातू झाले, पणतू झाल्यात, तर आजोग माझी मुलं काहीसुद्धा खात नाही.
हां हां
तंबाखूचा तोटा नाही ना, सुपारी नाही ना, काय नाही.
हां हां
3 टाईम जेवण आहे.
आता दोन्ही.
तर मी सुद्धा एवढं झाला तर मला सुपारीचं खाण माहीत नाही ना, तंबाखूचं खाण माहीत नाही, आणि चहासुद्धा पेत नाही मी.
हां हां
आता हो का तुमचे सोयरे आहे, तुम्ही आलो तर तुमच्या बाजूस पेणार मी, नाहीतर आपण 3 टाईम जेवण करतो आपण.
हां हां, बरं बरं.
तसंच माझी मुलं बी 3 टाईम जेवण करतात.